मित्रांनो, सेवा करून फळ मिळत नसेल, अडचणी कमी होत नसेल तर तुम्ही हे एक काम करून बघू शकतात. मित्रांनो, आपण कितीही देवदेव केलं तरी नियमानुसार ते नाही झालं किंवा काही आपल्याकडून चुका झाल्यात तर मग कितीही देवदेव केलं, कितीही सेवा पूजा अर्चना केली तरी काही उपयोग होत नाही. परंतु मित्रांनो, तुम्ही सगळं व्यवस्थित करत आहात, नियमांचे पालन करून तुम्ही सेवा करत आहात किंवा पूजापाठ करत आहात, सगळं काही व्यवस्थित सुरू आहे, पण तरीही तुम्हाला अनुभव येत नाही, तुम्हाला प्रचिती येत नाही, सेवेचे फळ मिळत नाही, तुमच्या अडचणी कमी होत नाही, तर मग तुम्ही ही एक गोष्ट करायला पाहिजे. तसं तर सांगितलं जातं की दरवर्षी आपण एकदा तरी हे करायला पाहिजे, पण तुम्हाला जमत नसेल, धावपळीच्या या जीवनात तुम्हाला वेळ मिळत नसेल तरी तुम्ही वेळ काढून तुम्हाला हे करून बघायचं आहे. आता हे काय आहे तर मित्रांनो, हे आहे पारायण. हो मित्रांनो, अनेको प्रकारचे पारायण सांगितले जातात, त्यापैकी तुम्हाला जे जमेल ते पारायण तुम्ही करायचं आहे. कारण पारायण केल्याने अनेको लाभ होतात, सर्व इच्छा पूर्ण होतात आणि भक्ताला, सेवेकराला अनुभव नक्की येतो. आता तुम्ही कोणतं पारायण करू शकतात तर मित्रांनो, गुरुचरित्र पारायण जमत असेल, नियमांचे पालन होत असेल तर गुरुचरित्र पारायण करायचे. गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर मग तुम्ही दुसरं पारायण करू शकतात. आता दुसरं पारायण कोणतं आहे हा प्रश्न तुम्हाला नक्की पडला असेल. तर मित्रांनो, दुसरं पारायण आहे स्वामी चरित्र. स्वामी चरित्र सारामृत. याचे कोणतेही नियम नाही, हे फक्त तुम्ही वाचू शकतात सकाळ संध्याकाळ. नंतर आहे गुरु लीलामृत आणि नंतर आहे व्यंकटेश स्तोत्र. असे अनेको पारायण आहेत, परंतु जास्तीत जास्त स्वामी भक्त, स्वामी सेवेकरी पारायण करतात ते म्हणजे गुरुचरित्राचे आणि स्वामी चरित्राचे. आता तुम्हाला यातून जे पारायण जमेल, गुरुचरित्र, स्वामी चरित्र, तुम्ही ते करू शकता. गुरुचरित्राचे कठीण नियम आहेत, सात दिवसाचे पारायण असते, नियमांचे पालन करून हे पारायण करायला पाहिजे. जमत असेल तर गुरुचरित्रच करावे आणि जर नियमांचे पालन होणार नसेल, काहीतरी चुका होत असतील तर मग स्वामी चरित्र सारामृत वाचलं तरी चालेल, पण पारायण नक्की करून बघा, अनुभव नक्की येतो. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.